कोल्हापुरातला कोरोनाचा रुग्ण बरा झालाय. कोल्हापूरला कोरोनाची भीती नाहीये. आरोग्य अधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती स्पष्ट केली आहे. त्यामुळे कोल्हापूरला कोरोना आजाराची कोणतीही भीती नाहीये. सर्दी, ताप, खोकला असणारे रुग्ण आढळत आहेत असं यावेळी या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये एक कोविडचा रुग्ण आढळून आलेला आहे. ब्याऐंशी वर्षाचा वयोवृद्ध नागरिक होते. सर्दी, ताप, खोकला होता. आता या वातावरणामध्ये बऱ्याच नागरिकांना सर्दी, ताप, खोकला होतोय. कोविड ही आधी महामारी होती, पण आता सामाजिक रोगप्रतिकारशक्ती सगळ्यांमध्ये तयार झाल्यामुळे हा एक अतिशय साधा असलेला आजार असणार आहे. सर्दी, ताप, खोकला झाला की त्यांना तपासणी केली तर कोविडचेही पॉझिटिव्ह रिपोर्ट येऊ शकतो, परंतु घाबरण्यासारखं काय नाही. आता ही एक महामारी नाही आहे, त्यामुळे नागरिकांनी फक्त दक्षता घ्यायची आहे, काळजी करण्याचे काही कारण नाही आहे.